उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत खांडरे मळा येथे कन्स्ट्रक्शन चालू असलेल्या ठिकाणी झोपलेल्या वॉचमनला 6 ते 7 इसमांनी चाकूचा धाक दाखवून कंस्ट्रक्शन चालू असलेल्या ठिकाणी बोरवेलमधील 3 जलपरींचे मोटर लिफ्टचे साहित्य चोरी करून दरोडा टाकल्याने उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर घटनेचे गांभीर्य ओळखून वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी आरोपीचा शोध घेण्याचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने गुन्हेशोध पथकाचे अधिकारी अंमलदार हे रात्री गस्त करीत असताना या दरम्यान पोतदार स्कूलकडून समतानगरकडे जाणाऱ्या रोडवर स्कूलच्या पाठीमागे काटेनगर नाशिक रोड या ठिकाणी एका बांधकाम साईटच्या बाजूला उभ्या एक काळ्या रंगाच्या होंडा सिटी गाडी क्रमांक MH 03 AW 1621 या कारमध्ये काही संशयास्पद हालचाली होताना पोलिसांना दिसून आल्याने पोलीस सदर गाडीसमोर जाताच अज्ञात चोरट्याने गाडी सोडून पळ काढला. सदर इसमांना पोलिसांनी पाठलाग करत ताब्यात घेतलं असून सदर इसमांच्या ताब्यातून चोरी गेलेला मुद्देमाल व दरोडा टाकण्यासाठी जवळ असलेले शस्त्र व घातक हत्यारासह आरोपींना ताब्यात घेऊन पोलिसांनी या 5 जणांवर उपनगर पोलीस ठाण्यात दरोडाचा गुन्हा दाखल केलाय. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट, पोलीस उपनिरीक्षक विशाल सपकाळे, सुरेश गवळी, विनोद लखन, इम्रान शेख, जयंत शिंदे आदी कर्मचाऱ्यांनी केली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक विशाल सपकाळे करीत आहे. नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी अजित सय्यद, नाशिक.